अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आज असणाऱ्या श्रावणातील या दुसऱ्या सोमवाराच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ दिवस. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा इतर महिन्यांपेक्षा पवित्र मानला जातो. खास करून धार्मिक कार्य करण्यासाठी, पुण्याची कामं करण्यासाठी, अन्नदान करण्यासाठी, भोजनदान जे असतं ते करण्यासाठी, तुळशी मातेची, गोमातेची सेवा करण्यासाठी असेल, हा संपूर्ण महिना हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्याला जितकं महत्त्व आहे ना, म्हणजे श्रावण महिन्याला जितकं महत्त्व आहे ना, त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे श्रावणातील सोमवाराला दिलं जातं. बघता बघता श्रावणातील दुसरा सोमवार आलेला आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी हा असा श्रावण आहे की ज्याची सुरुवातच जी आहे ती बरोबर सोमवारपासून झाली होती आणि आजचा हा दुसरा सोमवार. बघा, आपला श्रावण महिना जो आहे तो आपल्या महादेवांसाठी, भोलेनाथांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये भोलेनाथांच्या, महादेवांच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील दुसऱ्या सोमवाराचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी तुम्हाला या एका दिशेला एक दिवा लावायचा आणि दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. शिवाय दिव्यात ही एक वस्तू तुम्हाला घालायची आहे. जर या दिशेला या ठिकाणी तुम्ही दिवा लावला, दिव्याखालीही जर ही एक वस्तू ठेवलीत तर अखंड तुमच्या घरामध्ये महादेवांची कृपा राहील. तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. आणि संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण जे म्हणतो की मला दीपदान करायचं आहे किंवा दीपदानाचं पुण्य मला हवं आहे, कारण दीपदानाचं पुण्य हे सर्वश्रेष्ठ पुण्य मानलं जातं आणि आपली खूप इच्छा असते की मला हे दीपदान करायचं आहे, पण बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं कसं करायचं किंवा बऱ्याच वेळा वेळेअभावी आपल्याला करता येत नाही. तर आज श्रावणातील या दुसऱ्या सोमवारी तुम्ही या एका ठिकाणी एका दिशेला जर हा दिवा लावला तर तुम्हाला संपूर्ण श्रावण मासातील जे दीपदानाचं सर्वश्रेष्ठ पुण्य आहे हे पुण्य मिळेल. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, संकटे नष्ट होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छा पूर्ण होतील. स्वतःचं घर होण्यासाठी असेल, स्वतःची गाडी घेण्यासाठी असेल, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी असेल किंवा आयुष्यामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते अडथळे दूर करण्यासाठी असेल, अशा कुठल्याही समस्या सोडवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या उपायासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा जो आहे तो कुठलाही घ्या, मातीचा घ्या, पंचधातूचा घ्या, कुठलाही दिवा चालेल. फक्त तो दिवा स्वच्छ घासलेला, पुसलेला, साफ असावा. काळवंडलेला, जळमट लागलेला दिवा घेतला तर कुठलाही लाभ होणार नाही. म्हणून दिवा क्लीन करून, स्वच्छ करून तुम्हाला घ्यायचा आहे.
सगळ्यात पहिले तुम्हाला एक छोटी प्लेट किंवा एक छोटा डिश घ्यायचा आहे आणि त्या प्लेटमध्ये, त्या डिशमध्ये तुम्हाला एक हळदी कुंकवाचं स्वस्तिक किंवा तुम्ही ओम काढलं तरी चालेल. हळद कुंकू मिक्स करायचा, थोडं पाणी घालायचं, अगरबत्तीची काडी घ्यायची किंवा मोरपंखाची काडी, आंब्याची काडी घ्या, औदुंबराची काडी घ्या, चालेल. आणि त्या प्लेटमध्ये मस्त बोटाने पण काढलं तरी चालेल, मस्त एक ओम काढा किंवा स्वस्तिक काढा. ठीक आहे. यानंतर काय करायचंय तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीच्या समोर बसायचंय. बघा, श्रावण महिन्यात तुळशी मातेचं महत्त्व, जेवढं महादेवांचं महत्त्व आहे ना तितकंच महत्त्व हे तुळशी मातेला आहे. तुळशी माता ही अत्यंत पवित्र माता मानली जाते. माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी ही तुळशी माता आपल्या जीवनामध्ये भरभराट आणते. खरं तर तुळशी माता जी आहे ती भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि श्रावण मासात ही जी पूजा केल्याने म्हणजे तुळशीची पूजा केल्याने आपल्याला दैव दैवतांचा, भगवान श्री विष्णूंचा आणि माता लक्ष्मींचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा जो दिवा आहे तो आपल्याला आज सोमवारच्या दिवशी तुळशीच्या समोर लावायचा आहे. रेग्युलर आपण जो दिवा तुळशीच्या समोर लावतोय तो वेगळा दिवा आणि आज जो उपाय करण्यासाठी दिवा सांगतेय हा दिवा वेगळा लावायचा आहे. ठीक आहे. जी काही प्लेट असेल ती प्लेट ज्यावरती तुम्ही हळदी कुंकवाचं स्वस्तिक किंवा ओम काढलेला आहे ही प्लेट बरोबर तुळशीच्या समोर कुंडी असेल किंवा जर वृंदावन असेल, जे काही असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. यानंतर काय करायचं तर आपल्याला एका मुठीमध्ये, आपल्या उजव्या मुठीमध्ये तुम्हाला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. बघा, आजची जी शिवमूठ होती ती तिळांची होती, त्यामुळे आज तुम्ही जेवढे काही तिळांचे उपाय कराल तर त्या उपायाने शिवतत्व जे आहे ते अधिकाधिक जागृत होईल आणि जेव्हा शिवतत्व अधिकाधिक जागृत होईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा ही त्वरित पूर्ण होईल. एक मुठभर तीळ तुम्हाला असे त्या प्लेटमध्ये सोडायचे आहेत आणि सोडत एकदाच नाही, हळूहळू सोडायचे आहेत आणि सोडत असताना तुम्हाला महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 बस हा मंत्र म्हणायचा, ते तीळ सोडायचे आणि त्यानंतर आपण जो कुठला दिवा घेतलेला आहे तर तो दिवा बरोबर त्या तिळांच्या वरती ठेवायचा. आता या दिव्याला थोडंसं हळद, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे, तिथे एक फूल अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये तुम्ही जी वात घालाल, आपण नेहमी कापसाची वात घालतो पण यावेळेस तुम्हाला या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. नसेल तर आपल्या घरात जे कुठलं तूप असेल तर ते घाला, पण तुम्हाला या दिव्यात तूप घालायचं आहे आणि लाल रंगाच्या कलावाची जी वात असते ही वात घालायची आहे. समजा कलाव्याची वात नसेल, तुमच्याकडे नुसता लाल धागा असेल तर तुम्ही त्याची वात लावली तरीही चालेल. लाल रंगाची कुठलीही वात, आता समजा लाल रंगाची वात आणि कलाव्याची पण वात नसेल तर तुम्ही कापूस घ्या, कापसाला थोडंसं कुंकू लावा आणि कुंकवामध्ये तो कापूस मिक्स करून लाल करा आणि अशी ही लाल वात जरी तुम्ही त्या दिव्यात घातली तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून फूल अर्पण करायचं आहे. हे सगळं करून आपलं झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एका छोट्याशा प्लेटमध्ये काळ्या तिळ्या घ्यायच्या आहेत. अगोदर आपण दिव्याच्या खाली पांढऱ्या तिळ्या ठेवलेल्या आहेत, लक्षात ठेवा, पांढरे तीळ, सफेद तीळ तुम्हाला दिव्याच्या खाली ठेवायचे आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला काळ्या तिळ्या म्हणजे त्याला आपण तिळच म्हणतो, पांढऱ्या आणि काळे दोन तीळ असतात, हे दोनही आपल्याला लागणार आहेत. पुन्हा एकदा सांगते, व्यवस्थित आहे का, कारण बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं. आपण जे दिव्याखाली ठेवणार आहे ते सफेद पांढरे तीळ आणि आपल्याला एका वाटीमध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत. हे आपल्याला दिव्यातील तुपात अर्पण करायचे आहेत. तुपामध्ये हे तीळ अर्पण करत असताना तुम्हाला महादेवांचं जे महामृत्युंजय मंत्र आहे, ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्, ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुक्मे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्, हा महादेवांचा जो सिद्ध मंत्र आहे, हा सिद्ध मंत्र महादेवांचा तुम्हाला पठण करायचा आहे आणि थोडे थोडे तीळ तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहे. आता तुळशीसमोर लावलेला हा जो दिवा आहे, हा दिवा तुम्हाला तुमच्या दोनही हातांमध्ये किंवा उजव्या हातात उचलायचा आहे. लक्षात ठेवा, दोनही हातांमध्ये किंवा उजव्या हातामध्ये हा दिवा उचलायचा आहे आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुळशीला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किती? सात. तुळशीला हा दिवा हातात घेऊन सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि सात वेळा एकच इच्छा व्यक्त करायची आहे, एकच इच्छा. आणि मग त्यानंतर सातवी प्रदक्षिणा पूर्ण झाली की तुळशीच्या समोर हा दिवा दि ठेवून द्यायचा आणि मग तुमचं घरात जे काम असेल, जे काही आवरायचं असेल तर तुम्ही आवरून घ्या, करून घ्या. आता हा दिवा शक्यतो तुम्ही झोपेपर्यंत किंवा रात्रीपर्यंत पेटता राहील याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे सगळं काही तुमचं आटपलं, आंघोळ वगैरे सकाळी झाली की त्यानंतर हा जो दिवा आपण तिथे तुळशीच्या समोर ठेवला होता त्याच्या खाली ठेव ठेवलेले जे पांढरे तीळ आहेत ते तुम्हाला कुठल्याही किड्या, पशु, मुंग्या असतील किंवा कुठलेही तिथेशी काही प्राणी असतील तर तुम्ही त्यांना खाऊ घालू शकतात. आणि त्या दिव्यामध्ये घातलेले जे काळे तीळ होते आणि त्यासोबत घातलेली कलावीची वात असेल, हे सगळं त्या दिव्यातून काढायचं आहे. एका मातीच्या पंटीत घालायचं आहे, त्यात चार पाच कापराच्या वड्या घालायच्या आहेत, दोन तमालपत्र घालायचे आहेत, दोन लवंगा घालायच्या आहेत आणि याचा धूर संपूर्ण घरभर करायचा आहे. याने घरातील सगळी नकारात्मकता बाहेर जाईल, निगेटिव्हिटी बाहेर जाईल, घरामध्ये सकारात्मकता येईल, माता लक्ष्मीचा वास राहील, महादेवांची कृपा राहील, घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छांची पूर्तता होईल आणि तुमची कितीही अडलेली कामं मार्गी लागतील.